आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. बनावट ऑटो स्पेअर पार्टची विक्री करणाऱ्या सोलापूरच्या शिंदे चौकातील दोन व्यापाऱ्यांविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत रेवणनाथ विष्णू केकान, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार घर नंबर एकशे दहा, मगरीनबाई चाळ, रामटेकडी, हडपसर, पुणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोमनाथ सुरेश हबीब एक राहणार एकशे दोन डी, भवानीपेठ, सोलापूर आणि राजीव हिरालाल रंगरेज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. बावीस मे रोजी रेवणनाथ केखान यांनी शिंदे चौकातील अमृतवेल कॉर्पोरेशन आणि पूजा ऑटो स्पेअर या दुकानात जाऊन तपासणी केली असता दोन्ही दुकानांचे व्यापारी हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बॉश कंपनीचे बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करत असताना मिळून आले. त्यामुळे ग्राहकांची फसवणूक करून बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करणाऱ्या दोघांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारत ऑटो मोबाईल दुकानातील सोमनाथ सुरेश हबीब यानं त्याच्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी फिर्यादी अधिकार असलेले बॉश कंपनीचे बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करत असताना रंगेहात सापडला. तसेच पूजा ऑटो स्पेअर या दुकानातील हिरालाल रंगरेज यानंही स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अशाच प्रकारे बॉश कंपनीचेच बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करत असताना रंगेहात पकडले. त्यामुळं ग्राहकांची फसवणूक करून बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करणाऱ्या सुरेश हबीब व राजीव रंगरेज याच्या विरोधात रेवणनाथ केकान यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.